शहर उत्तरमधून महेश कोठे यांना निवडून द्या, मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलण्याची जबाबदारी माझी असल्याचं प्रतिपादन खासदार सुप्रिया सुळे यांनी व्यक्त केलं.
महाविकास आघाडीचे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार महेश कोठे यांच्या प्रचाराची सांगता सभा भाजपचा बालेकिल्ला असलेल्या विजय चौकात पार पडली. यावेळी भर उन्हात देखील सभेला नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. यावेळी खासदार सुप्रिया सुळे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी व्यासपीठावर सुधीर खरटमल, महेश गादेकर, मनोहर सपाटे, नाना काळे, सुरेश पाटील, नागेश वल्याळ, महादेव चाकुते, अक्षय वाकसे, प्रतीक्षा चव्हाण यांच्यासह महाविकास आघाडीतील प्रमुख नेते आणि पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी सुरेश पाटील यांनी आपल्यावर कसा अन्याय झाला याचा पाढा वाचून दाखवला. शहर उत्तरच्या आमदारांनी हिंदू मुस्लिमसह लिंगायत समाजातील एका तरी युवकाला नोकरी लावली का, असा सवाल त्यांनी यावेळी उपस्थित केला. दरम्यान आता पराभव दिसू लागल्यानं अन्य प्रकारे मतदारांना आकर्षित करण्याचं काम विरोधकांनी सुरू केलं असून घरकुलमधली जनता हुशार आहे, तुमच्या भूल थापांना आणि आमिषांना बळी पडणार नाही असं म्हणत महेश कोठे यांनी विरोधकांवर तोफ डागली.
साहेब असतील, ताई असेल, यांनी माझ्यावर मनापासून प्रेम केलं आणि मला दोन वर्षापूर्वी साहेबांनी सांगितलं की तुम्हाला तयारी करायची आहे आणि दिलेला शब्द पाळणारा नेता म्हणून आपण पवार साहेबांकडे पाहतो. लोक काही जरी वेगळं वेडवाकडं बोलत असतील, काही जरी हे करत असतील, परंतु निश्चित मी पाहिलं की शरद पवार साहेबांकडे ज्या ज्यावेळी मी भेटलो त्या त्यावेळी त्यांनी मला ताकद देण्याचे काम केलं.
दरम्यान यावेळी ही निवडणूक सोपी नाही, पण आपला गडी मात्र भारी आहे असं म्हणत खासदार सुप्रिया सुळे यांनी महेश कोठेंना कौतुकाची थाप दिली.
म्हटलं चौकाचं नाव विजय आहे असं मी बघितलं होतं. ते म्हणले नाही, जो इथे शेवटची सभा करतो तो इथला आमदार होतो. त्याच्यामुळे महेश भाऊ नेहमीच एक नंबर. माझ्या पांडुरंगाची इच्छा, त्यांचं बटन पण एक नंबर. उद्धवजी, आदरणीय पवार साहेब आणि सोनियाजींनी आपल्याला शब्द दिलाय की महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर तुमच्या ज्या मूलभूत गरजा, ज्या सुविधा आहेत, मग मीठ असेल, साखर असेल, तेल असेल, तांदूळ असेल, पीठ असेल, या सगळ्या गोष्टी पाच वर्ष आपलं सत्ता आहे तोपर्यंत त्यांची किंमत स्थिर ठेवायची जबाबदारी ही महाविकास आघाडीची आहे.
आता काही विरोधक आमिष दाखवतील, चहा देतील, एक नाही दोन्ही हातानं घ्या, ते पन्नास खोक्यांचं सरकार आहे, ते काही स्वतःकडचं देत नाहीत, आपलं घेऊन परत आपल्याला देत आहेत, त्यामुळे सर्वांनी महेश कोठे यांना निवडून द्या असं म्हणत खासदार सुप्रिया सुळे यांनी रामकृष्ण हरी वाजवा तुतारी हा नारा दिला.